नमस्कार. अधिकारी कर्मचारी यांचे वेतन अदा करण्यासाठी निधीचे वितरण करणेबाबत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. काय आहे शासन निर्णय सविस्तर जाणून घेऊया. याकरता व्हिडिओ पूर्ण बघा. शंका असल्यास कमेंट्स करून लिहू शकता. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल प्लीज एक सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. बंधूंनो, अधिकारी कर्मचाऱ्यांचे वेतन अदा करण्यासाठी निधी वितरण करणेबाबत राज्य शासनाच्या महिला व बाल विकास विभागाकडून 17 मे 2024 रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांच्या अधीनस्थ एकात्मिक बाल विकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना राबवण्यात येते. सन 2024-25 या आर्थिक वर्षाकरिता मागणी क्रमांक X1 मुख्य लेखाशीर्ष 2236 पोषण आहार अंतर्गत एकात्मिक बाल विकास सेवा योजना अंतर्गत अधिकारी कर्मचारी यांचे मे 2024 व जून या महिन्याच्या वेतनाकरिता 70 कोटी इतका निधी वितरित करण्यास व खर्च करण्यास मान्यता देण्यात आली. सदरचा निधी हा पोषण आहार, विशेष पोषण आहार, एकात्मिक बाल विकास सेवा योजना, अंगणवाडी सेवा अतिरिक्त राज्य हिस्सा 100% एक वेतन तसेच महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम 1961च्या 123 व 261नुसार एकात्मिक बाल विकास सेवा योजना अंतर्गत अंगणवाडी सेवेकरिता जिल्हा परिषदांना आस्थापना अनुदान अतिरिक्त राज्य हिस्सा 100% सहाय्यक अनुदाने या लेखा शीर्षाखाली खर्ची टाकण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. तसेच सदर निधीकरिता नियंत्रण अधिकारीमधून आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई हे असणार आहेत. त्यांच्याकडे सदरचा निधी सुपूर्द करण्यात येत आहे. त्यानुसार आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांनी वित्त विभागाच्या संदर्भातील परिपत्रकामध्ये नमूद केलेल्या तपासणी सूचीबाबत तसेच संदर्भात नियोजन विभाग व वित्त विभागाने निर्गमित करण्यात आलेल्या मार्गदर्शक सूचना प्रलंबित निकष वित्तीय अधिकाराचे काटेकोर पालन करणे गरजेचे आहे. या संबंधाने शासन निर्णय आहे. तुम्ही स्क्रीनवर स्क्रोल करतोय, तुम्ही बघा आणि काही शंका असल्यास तुम्ही कमेंट्स करून लिहू शकता. विनंती आहे मित्र, आपल्या जिल्ह्याचे नाव जर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये लिहाल तर याचा फायदा मला आपले व्हिडिओ कुठल्या कुठल्या जिल्ह्यातून पाहायला जातात हे माझ्या लक्षात येईल. तर चला मंडळी, परत भेटूया अशाच एका सुंदर माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.